कोणीच मोठं नाही, नाही का? झाड सावली देतं का नाही? मग बच्चन सावली देतो का? हां, मोदी सावली देतो? मोदी उभे राहिल्यावर देतं का कोणी सावली? झाडा एवढे निस्वार्थ, झाडा एवढं सावली देणारं, झाडा एवढं अन्नपाणी देणारं, गवत पण मुंगीसाठी झाडच आहे ना, कीटकांसाठी, फुलपाखरासाठी वेली पण झाडच आहे ना. त्या अर्थानं सगळे एक झाड धरलं तर झाडा एवढं जगात मोठं कोणी नाही. आणि आईबाप ह्याच्याएवढी मोठी विद्यापीठं नाहीत. त्यानंतर आपण इन्फॉर्मेशन वाढवत असतो. तर मला असं वाटतं की जसं जसं तुम्ही मोठे व्हाल तेव्हा तुम्हाला समजेल जास्त. पण आत्ता मनात एवढंच ठेवा की आईबाप आणि झाडं याच्यानंतर सगळ्या गोष्टी येतात. आणि हळूहळू मोठं होत जाल तेव्हा तुम्हाला समजेल. आणि श्रीमंती म्हणजे काही नसतं, मोठी पोस्ट म्हणजे काही नसतं. कारण श्रीमंत माणूस असला तरी तो काय 10-20 भाकरी खात नाही. आणि झोप कशी लागते? जेव्हा सगळं विसरता की मी कोण अधिकारी आहे, माझ्याकडे 500 कोटी आहेत, 5 कोटी, हे सगळं विसरलं नाही तर तुम्हाला झोप लागेल का? तुम्हाला सगळं सोडून द्यावं लागतं. सकाळी उठल्यानंतर श्वास घेतला तर वाटणार हा आम्ही जिवंत आहे, चला काम करूया, आहे की नाही? तसंच काम करावं लागतं. त्यामुळं कुठे असं नाही की मला मोठं बनायचं आहे, कुठे असं नाही की मला हे तुमच्या जगण्याचा पार्ट असला तरी मुख्य पार्ट आहे झाड, मुख्य पार्ट आहे अन्न आणि हवा. तेवढं नसेल तर आपण जगू का? तुम्ही मोठे असा नाही तर छोटा असा, दोघांना महत्त्वाचं काय आहे? झाड. त्यामुळे मी लक्षात घेतलं की माझ्या आयुष्यात मला कळलं की झाडा एवढं मोठं कोणच नाही. आणि आईला, त्यामुळं आई आणि धरती माता या दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ह्याच्यासाठी कोणाची भीती नाही घाला कोणाची. तुम्ही सगळे श्रीमंतच असता. मग एवढं जर मनात ठेवलं तर आयुष्यात खूप काही चांगलं करता येईल. आणि त्याच्यासाठी काही झाड असले की पशुपक्षी आले, सगळं झाडाभोवती आहे. एवढंच लक्षात ठेवा. तुमच्या दर वाढदिवसाला तुमच्या वया इतकी तुम्ही झाडं लावली पाहिजेत, वाढवली पाहिजेत किंवा जपली पाहिजेत. तुमच्या वया इतकी झाडांची जबाबदारी तुम्ही घेतली किंवा ह्या झाडांना मी काय होऊ देणार नाही, तरी फार महत्त्वाचं आहे. त्या अर्थानं पर्यावरण ही एवढीच एक गोष्ट महत्त्वाची आहे. बाकी तुम्हाला मनुष्य जात उठल्यापासून दुसऱ्याला फसवण्याचं काम करत असते. उठलं की याचा बकरा कसा करायचा, माझं कसं महत्त्व वाढवायचं, आणि असं प्राणी पक्षी झाडं हे काही करत नाही. मग ती चांगली आहेत का नाही माणसापेक्षा? मग माणसापेक्षा जास्त महत्त्व त्यांना द्यायचं. ठीक आहे, ऑल the best. धन्यवाद.